नव्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात आजही राज्यभरात ट्रक चालकांचा संप सुरू आहे. यामुळे राज्यातील इंधन पुरवठा, भाजी पुरवठा आदींवर मोठा परिणाम झालाय. या आंदोलनाला आमदार आव्हाड यांनी पाठिंबा दर्शवलाय. आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले, जर दरवेळी नागरिकांचा गाडीखाली येऊन अपघात होत असेल तर फक्त ट्रक चालकाचीच चूक असते का? हा कायदा फक्त ट्रक चालकांना नाही, छोट्या वाहन चालकांना देखील लागू आहे. या कायद्यानं चांगल्या चांगल्या घरातील लोक जेलमध्ये जाणार आहेत. आतापर्यंत जेलची मर्यादा दोन वर्ष होती, ती दहा वर्ष केली गेली आहे. त्यांना जामीन देण्यासाठी एक महिना लागेल अशी भीती आमदार आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांसह तेलंगणा व कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणावर येणारी वाहनं, सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांसाठी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये झालेली वाढ, त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी लातूर बार्शी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला गती देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात आयोजित बैठकीत दिले. मुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात लातूर बार्शी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामांचा आढावा घेतला. बैठकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, इतर मंत्री, आमदार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुक्ताईनगर तालुक्यात आणि आजूबाजूच्या दोन तीन तालुक्यांमध्ये शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या वीज तारांची मोठ्या प्रमाणात चोरी होत असल्याचा गंभीर आरोप आज राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केलाय. याबाबतच्या पोलिसांकडे अनेक वेळा तक्रारी दाखल झाल्यात. पोलीस नेहमीच सांगतात की आम्ही चौकशी करत आहोत, परंतु यामध्ये सामील असणाऱ्यांना पोलीस मात्र प्रामाणिकपणे पकडण्याचा प्रयत्न करताना दिसत नाहीत. पोलीस आणि पोलीस अधिकारी फक्त हप्ते घेण्यामध्ये व्यस्त असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केला आहे. राज्यातील जनतेचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी अनेक नवनवीन प्रकल्प आणि विविध योजना राबवण्यात येणार आहेत. राज्यातील बळीराजावरील संकट आणि अरिष्ट दूर व्हावं, त्यांना चांगले दिवस यावे ही सदिच्छा असून आपले राज्य सुजलाम सुफलाम व्हावे हाच नवीन वर्षाचा संकल्प असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी नववर्षाच्या निमित्तानं स्पष्ट केलं. राज्यात येत्या काळात आणखी नवे प्रकल्प येणार असून तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार असल्याची ग्वाही सुद्धा त्यांनी दिली आहे. हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं संप पुकारण्यात आलाय. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. राज्यात फक्त पेट्रोल डिझेलवरच नाही तर जीवनावश्यक वस्तूंवर याचा परिणाम झालाय. पाणी, दूध, भाजीपाला सगळाच पुरवठा बाधित झाले आहेत. पोलिसांना मारहाण झाली असून राज्य सरकारनं केंद्राकडे याबाबत बोलणी करायला हवी. हिट अँड रनचा विषय गंभीर आहेच, पण राज्यातील जनतेला त्रास होऊ नये ही जबाबदारी राज्य सरकारची असं मत त्यांनी माध्यमांशी बोलताना मांडलं.